Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
एक मोठी बातमी समोर येत आहे. डिकसळ येथे बिबट्याने घातलाय धुमाकूळ, प्रशासन मात्र बसले डोळे झाकून. indapur आणि daund या दोन तालुक्याच्या सीमेवर डिकसळ व राजेगाव हद्दीत गेले महिने दोन महिन्यापासून बिबट्याने धुमाकूळ घातला असून चार पाच वस्तीवरील जनावरांवर त्यांनी हल्ला केला होता. मागील चार दिवसांपूर्वी प्रमोद जाधव यांच्या गुराच्या गोठ्यातील वासरावर हल्ला केला होता. आज उत्तम पोंदकुले यांच्या गुरांच्या गोठ्यावरील दोन जनावरांवर हल्ला केला. त्यातील एक वासरू मृत्युमुखी पडले असून दुसरे वासरू सुद्धा अखेरची घटका मोजत आहे. हल्ला करणारा प्राणी हा बिबट्याच असल्याचे येथील शेतकरी ठामपणे सांगत आहेत. प्रशासन मात्र या गोष्टीकडे गांभीर्याने घेताना दिसत नाही. एखादी मोठी दुर्घटना घडल्यावर प्रशासनाला जाग येणार का, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. पाहुयात यावरती प्रशासन काय निर्णय घेणार. Vishwa twenty four न्यूजसाठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे.
गेल्या एक महिन्यापासून daund आणि indapur तालुक्याच्या सीमेवर म्हणजे डिकसळ आणि राजेगावच्या हद्दीत बिबट्याने धुमाकूळ घातला आहे. गेल्या महिन्यापासून जवळजवळ चार पाच वस्ती त्यांनी हल्ला केला आहे. मागच्या चार दिवसापूर्वी येथील जाधव वस्ती येथील एका वासरावर हल्ला केला होता, परंतु आणि आज तर त्याचा कळस झाला. आज इथं उत्तम पोंदकुले यांच्या वस्तीवर दोन वासरांवर हल्ला केला. त्यातलं एक वासरू तर जागेवरच तो मृत्यू पावले आणि दुसरं सुद्धा मृत्यूची अखेरची घटका मोजत आहे. आणि एकंदरीत आपण पाहिलं तर सर्व शेतकऱ्यांचं असंच म्हणणं आहे की आम्ही स्वतः त्याला पाहिलं आणि तो बिबट्याच आहे. परंतु एवढी मोठी घटना ह्या ठिकाणी घडत असताना मात्र असताना मात्र प्रशासन मात्र डोळे झाकून बसलेले या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एखादी मोठी दुर्घटना घडल्यानंतरच प्रशासनाला जाग येणार का, अशा मोठा अशा प्रकारचा प्रश्न आता या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. कशी झाली घटना बरं?
घटना अडीच वाजता मी म- उठलो त्यावेळेस अं, वासरू पडलेलं, रेड वासरू पडलेलं दिसलं. मग आल्यानंतर अं, बघितलं तर ते फाडलेलं होतं.
मग काय कुठलं ज- जनावर असं कसं
जनावर बिबट्याच असणार आहे शंभर टक्के, कारण ती अं, कुत्री ही म्हणावं तर लगेच ही झाली, लगेच म- पळाला ना सनाट.
कशावरून? हां, तुम्ही बघितलं का स्वतः ते?
हा, बिबट्यासारखाच दिसला पण.
बघितलं तुम्ही स्वतः?
हा, बघितलं, बिबट्यासारखंच होतं.
आणि रक्त पेलंय ना ते,
हां
हो,
म्हणजे रक्त पेलंय ते, रक्त कसलंच म्हणजे खाली सांडलेलं नाही.
हां हां
हा, रक्त म्हणजे पिऊनच गेलेलं आहे ते.
कान खाल्लेलं आहेत आणि
आणि दोन्ही कान खाल्लेले आहेत.
आणि कुत्री बिबट्याशिवाय काय दुसरं खाऊ शकत नाही.
नाही ना, कुत्री खाऊ शकत नाही.
हा,
कुत्री खाल्ल्यात म्हणजे बिबट्याशिवाय दुसरं खाऊ शकत नाही काय.
कान तोडलं दोन्ही, कान तोडलं दोन्ही.
हां हां
आणि रानात बी पाऊल बिऊल आहेत बरं का, त्यांचं मोठमोठं पाऊल आहेत रानात. त्यांनी वन खात्याने ते थोडी दक्षता घ्यावी जरा त्यांनी.
हां. म्हणजे एकंदरीत तुमचं सगळ्यांचं म्हणणं आहे की हा बिबट्याच आहे.
बिबट्याचं
हा, बिबट्या
शंभर टक्के
शंभर टक्के बिबट्याचं आहे.
बिबट्याच आहे.
शंभर टक्के तो बिबट्याचा आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.